रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गुढीपाडव्याच्या शोधयात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आलेला आहात. काय भावना आहेत? आपल्यासोबत डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण सुद्धा आहे. काय सांगाल आज?
दरवर्षी प्रथेप्रमाणे आम्ही दोघं एकत्रच असतो आणि ही स्वागत यात्रा देखील गेले अनेक वर्ष, 27 वर्ष आज या स्वागत यात्रेला झाले. मला वाटतं डोंबिवली आणि स्वागत यात्रा एक वेगळं समीकरण आहे. पहिली स्वागत यात्रा कुठे सुरू झाली तर ती डोंबिवलीमध्ये सुरू झाली. आज जर आपण पाहत असाल, आताच मी चव्हाण साहेबांना सांगत होतो की आज इतके लोक या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत की नेहमी ही यात्रा जी आहे ती 9 वाजेपर्यंत ईस्टला पोचलेली असायची. आज लोक, तरुणाई, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सगळेच लोक या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेत आणि एक वेगळा संदेश दरवर्षी देण्याचा प्रयत्न या स्वागत यात्रेच्या माध्यमाने या ठिकाणी होत असतो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. याच्या अगोदर याच्या बघा, गेले 10 वर्षापासून महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने या कल्याण डोंबिवली असेल, कल्याण लोकसभा असेल किंवा महाराष्ट्र असेल, ह्यामध्ये विकासात्मक राजकारण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. विकासासाठी नेहमी एकत्र जे आहे ते आपण काम करताना आम्हाला पाहिलेलं आहे. आणि या डोंबिवलीमध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, त्याचबरोबर वेगवेगळ्या सुविधा, हॉस्पिटल्स, लोकांसाठी खेळाचे मैदान असतील, महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीसजी, शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं, गेल्या 2.5 वर्षामध्ये जी विकासाची गुढी आम्ही उभारली ती पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही काम करतोय. 2.5 वर्षामध्ये ज्या प्रकारे आम्ही कामं केली त्याच्यामुळे पूर्ण बहुमताचं सरकार पुन्हा निवडून लोकांनी दिलं. मला वाटतं विकासाचंच राजकारण या महाराष्ट्राला हवं आहे, ते पुढे घेऊन जाण्याचं आम्ही काम या ठिकाणी करतोय.